मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या येरळवाडी येथे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय टेनिस बॉल क्रिकेटच्या स्पर्धा पार पाडण्यात आल्या. महाराष्ट्रातून तसेच ग्रामीण भागातून साठ ते पासष्ट क्रिकेट संघांनी भाग घेतला होता. अतिशय रोमांचकारी क्रिकेट स्पर्धा येरळवाडी येथे खेळवण्यात आल्या. यामध्ये नेहा अकरा संघाने पृथ्वीराज चषक दोन हजार पंचवीस येरळवाडी टेनिस क्रिकेट स्पर्धेवर नाव कोरले आणि तीन लाखाचे बक्षीस पटकावले. येरळवाडी येथे पृथ्वीराज उद्योग समूहाचे चेअरमन धनंजय चव्हाण युवा प्रतिष्ठान आयोजित गेली अकरा वर्ष झाली त्यांच्या मायभूमीत टेनिस बॉल क्रिकेटचे भव्य असे आंतरराष्ट्रीय सामने खेळवण्यात आले. सामन्यामध्ये लाखो रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. महाराष्ट्रातील टॉपचे टेनिस बॉल क्रिकेट संघांनी खेळाडूंनी एरा नदीच्या काठावर वसलेल्या ग्रामीण भागातील येरळवाडी गावात हजेरी लावली होती. गेली नऊ दिवसांपासून चाललेल्या या येरळवाडी गावाच्या मध्यभागी असणाऱ्या मैदानात क्रिकेट सामन्याला चांगलीच रंगत आली होती. याचा मनमुराद आनंद गावातील भागातील प्रेक्षक घेत होते. शेवटच्या जिगरबाज आठ क्रिकेट संघांनी सेमी फायनलमध्ये धडक मारली होती. अतितटीच्या सेमी फायनलच्या सामन्यातून पारगावचा संघ फायनलला पोहोचला आहे. दुसरीकडे नेहा अकरा आणि रायगड अतितटीची रंगत चालली होती. या रंगतदार सेमी फायनलला प्रेक्षकांमधून भरघोस उत्साह मिळत होता. यामध्ये नेहा अकरा या संघाने बाजी मारत फायनलसाठी पात्र झाला. अशा तऱ्हेने येरळवाडीच्या टेनिस बॉल आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या मैदानावर पृथ्वीराज उद्योग समूहाचे धनंजय चव्हाण यांच्या वतीने टॉस देऊन फायनलचा सामना सुरू करण्यात आला. या कोण होणार पृथ्वीराज चषक दोन हजार पंचवीसचा मानकरी संघ याची सर्वांना उत्सुकता लागली होती. यामध्ये पारगावच्या संघाने नेहा अकरा संघापुढे अठ्ठावन्न धावाचे तगडे आव्हान ठेवले. या संघाला सतरा बॉलमध्ये चाळीस धावा पाहिजे होत्या. यावेळी प्रेक्षकांमधून जल्लोष दिसून येत होता. शेवटी रोमांचकारी क्रिकेट स्पर्धेत नेहा अकरा संघाने बाजी मारत फायनलची अतितटीची लढत जिंकली. या दहा दिवसांच्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन गणेशभाऊ चव्हाण यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीने केले होते.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो येरळवाडी येथे. येरळवाडी येथे गेली अकरा वर्ष अ, पश्चिम महाराष्ट्र सर्वात लोकप्रिय स्पर्धा इथे क्रिकेटच्या अ, स्पर्धा होत आहे. टेनिस बॉल क्रिकेट महासंग्राम होत आहे. तर अ, सरांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल या क्रिकेटविषयी? एक अ,
ही एक अशी महाराष्ट्रातील लोकप्रिय स्पर्धा आहे. महाराष्ट्रातील किंवा भारतातील मोठमोठे खेळाडू या ठिकाणी येतात. सर्वप्रथम धनंजय चव्हाण साहेब, मग पृथ्वीराज उद्योग समूहाचे धनंजय चव्हाण साहेब आणि त्याचबरोबर क्रिकेट प्रेमी त्यांचे बंधू गणेश चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून ही स्पर्धा भेटीला येत असते. आणि विशेष म्हणजे ही स्पर्धा सर्वांसाठी आहे. गावातील खेळाडूंसाठी हाफ असतात, तालुक्यातील खेळाडूंसाठी असतात, नगरपालिकेसाठी असतात, ओव्हर फोर्टी म्हणजे वयाची चाळीशी ओलांडलेल्या खेळाडूंसाठी देखील एक हाफ असतो. आणि त्याचबरोबर व्यावसायिक गट ऑल इंडिया लेवल हा सुद्धा एक हाफ या स्पर्धेच्या माध्यमातून असतो.
अच्छा,
आणि बघता बघता अकरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि लाखोंची पारितोषिकं ही ठळक वैशिष्ट्य.
आज फायनलचा दिवस आहे. काय कसे संघ कुठल्या गावातले काय चमकदार का कामगिरी केले?
हो, आज देखील जर पाहिलं तर या ठिकाणी अगदी जर पाहिलं तर तडवळे संघ पाहायला मिळाला, निमगावचा संघ जो सोलापूर जिल्ह्यातून पाहायला मिळाला, सध्या सोलापूर जिल्ह्यातील हराळवाडी मोहोळ तालुक्यातील संघ पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पारगावचा संघ पाहायला मिळतोय. नगरपालिका गटातून जर पाहिलं तर तुम्हाला खंडाळ्याचा संघ इकडे पाहायला मिळणार आहे. ओव्हर फोर्टी गटातून मुंबईच्या भांडूपचा संघ कणक इलेव्हन तुम्हाला इकडे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर एक आमदार गटमध्ये हडपसरचा संघ पाहायला मिळणार आहे, तर व्यावसायिक गटातून या ठिकाणी रायगडचा संघ पाहायला मिळणार आहे. ज्या सगळ्या संघांमध्ये मग कृष्णा सातपुते, थॉमस डायस, अजित मोहिते, बबलू पाटील, अयुब शेख असतील, प्रथमेश राठोड असतील, म्हणजे प्रत्येक जो संघ आहे त्या संघाला शेवटच्या दिवशी आपण आयकॉन घेण्याची मुभा दिली. म्हणजे ग्रामीण संघ व्यावसायिक संघाशी टक्कर देऊ शकतो, याकरता त्यांना ऑल इंडिया लेवलचे दोन आयकॉन सुद्धा ऍड केलेले आहेत.
अच्छा, तर अशा तऱ्हेने मायभूमी न्यूज सर्व संघांना शुभेच्छा, पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद. आवर्जून आपण या महाराष्ट्रातील नामवंत स्पर्धेचा आनंद घ्या टेनिस क्रिकेट डॉट इन वर पृथ्वीराज चषक.
जिल्हा सातारा, तालुका खटाव, गाव येरळवाडी. आणि अगदी मला वाटतं प्रेक्षक उभे राहिले, आमचे मान्यवर सुद्धा उभे राहिले. मॅचेस तशी आहे, क्रिकेटचा खेळच असा आहे जो वेड लावतो, क्रिकेटच्या दुनियामध्ये घेऊन जातो. बबलू पाटील, सगळे प्रेक्षक उभे राहिलेले आहेत. वा वा वा, हा माहोल आहे. ही क्रिकेटची स्पर्धा महाराष्ट्रात का लोकप्रिय आहे त्याचं उत्तर इकडे मिळत आहे. दोन बॉल दहा, बबलू यावेळेला स्ट्रोक खेळलाय. खतरनाक षटकार.
काय फटका सजवलाय. पाच हजार प्रेक्षक सध्या टेनिस क्रिकेट डॉट इन वरती हा सामना बघतायत. एक चेंडू चार धावांची आवश्यकता. बबलूचा खेळ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो टाळ्यांचा गजर करा. सामना आवडला असेल तर टाळ्यांचा गजर करा. पृथ्वीराज चषक पिक्चर सुपरहिट आहे.
याला म्हणतात क्रिकेट, याला म्हणतात क्रिकेट, याला म्हणतात क्रिकेट. मॅच संपली नाहीये. एका बाजूला नेहा इलेव्हन हडपसर, एका बाजूला जर पाहिलं तर शंभू इलेव्हन पृथ्वीराज.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.